श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. दिवाळी सणाच्या नंतर येणारा सण म्हणजेच तुळशीचं लग्न. भारतीय संस्कृतीप्रमाणेच आपल्या भारताला किंवा महाराष्ट्राला लाभलेली देणगीच म्हणजेच हे सणसूद आणि सणासुदीच्या ह्या दिवसामध्ये तुळशीच्या लग्नाच्या नंतरनं लग्न कार्याला सुरुवात होते. आज आहे तुळशीचं लग्न आणि तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूयात आजची तयारी. सुंदर अशी अंगणामध्ये रांगोळी काढून घेतली आहे, दिवे लावून घेतलेले आहेत, फुलांचीही रांगोळी काढून घेतली होती. बाकीची सर्व लग्नाची तयारी आयुषनी आणि त्याच्या पप्पांनी केली होती, कारण मी शॉपमध्ये होते. तुळशीच्या लग्नासाठी लागणारे फुलं, हार, बोरं, चिंचा, आवळा, त्याचबरोबर कवट, ओटीचं सर्व सामान, प्रसादासाठी शिरा आणि सगळे दिवे वगैरे सगळे लावून सुंदर असं डेकोरेशन आयुषने बनवलं होतं. तुळशीच्या लग्नासाठी तुळशीला हिरवा चुडाही आणला होता. तुळशीसमोरही सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि तुळशीच्या विवाहाची पूर्ण पूजा करण्यासाठी आयुषचे पप्पा बसले होते. आयुषने सुंदर असं तुळशीभोवती आर्टिफिशियल फ्लावर्सने सजवलं होतं. त्याचबरोबर ती ऊसाचा मंडपही त्यांनी तयार केला होता. आमच्या इथं लग्न लावण्यासाठी ब्राह्मण काका येतात आणि हे आहेत आयुषचे मामा, जे की माझ्या गावाले आहेत, त्याच्यामुळे मी यांना भाऊ मानलेला आहे. आयुष त्यांना मामा म्हणत असतो. तर ते आले होते पूजेसाठी आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तेच आमच्यासाठी येतात आणि खूप छान अशी पूजाही करून देतात. पूर्ण विधीपूर्वक पूजा किंवा अर्चा वगैरे. तुम्ही याच्या अगोदरही यांना व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशीही त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी आले होते. माझ्या एका कॉलवरती धावत पळत ते माझ्यासाठी येतात, हेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. इकडं आयुष्य पप्पा पूजेला बसले होते आणि पूजेची सुरुवात झाली होती.
हो मेष राशी देव वृषभ राशी चंद्र हो यथा नमः. ग्रामदेवता प्रियंता नमः. देवताय नमो नमः. नमस्कार करावा. नमस्कार पूजनं समर्पयामि.
आवळं, कवठं, चिंच. मार्केटवरून आणलं असेल नाही.
आवाहनात्याक्षतं समर्पयामि. गणपतीला गंध लावा. गंधविलेपनाति चंदनं समर्पयामि. गंधनाक्षतं समर्पयामि. देवताय नमो नमः. सुरेशनं विश्वाधारं गगनं मेघवर्णं सुरेशनं लक्ष्मीकान्तं कमलदेवताय नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. रामाभाजावे देवताय नमो नमः. पूजनं च देवताय नमो नमः. एकनाम सहस्रतीर्थार्थ विष्णु भगवान देवताय नमो नमः. मृदराय देवताय नमः. श्रीकृष्णाय नमः. कमलनाथाय नमः. वासुदेवाय.
मग काय?
विलेपनाथ चंदनं समर्पयामि. अक्षदाभा आवाहनात्यक्षतं समर्पयामि. यज्ञपवित्रं समर्पयामि. विष्णु भगवान देवताः गन्धक्षदा पुष्पं समर्पयामि. धुण्डितपुष्पमालं समर्पयामि. विष्णु एकनाम सहस्रविख्यात विष्णु भगवान देवताः गन्धक्षदा पुष्पं समर्पयामि. विष्णुराता हळद्वा सत्यन देवताय नमो नमः. विष्णु भगवान देवताः हरिद्रं समर्पयामि.
बाबांना आवाज दे ना.
गणपती ताटात घ्या. गणपतीला 5 वेळा पाणी घाला. महागणपती नमः. शुद्धो नगस्नानंतरे राधा देवताः पंचामृत राधा देवताय नमो नमः.
बस तिथे खाली.
पंचामृत पंचामृत स्नानं समर्पयामि. राधा देवता शर्करा खाद्यं समर्पयामि. राधा देवता दह्यस्नानं समर्पयामि. राधा देवता पंचामृत स्नानं समर्पयामि. तुपस्नानं मतस्नानं स्नानं शर्करा स्नानं एकदंत्रे कृपेण राधा देवताः पंचामृत स्नानं समर्पयामि. राधेला पंचामृतांतरे पाणी घाला. राधा देवताय पंचामृत नंतरे पंचामृत पाणी घाला. शुद्धो नगस्नानं समर्पयामि. राधाक्षरावा राधा देवताः पूजनं समर्पयामि. अर्घ्यं देवताय नमो नमः. अस्तु अर्घ्यस्नानं समर्पयामि. नमस्कार करावा. राधेला गंधाक्षदा पुष्पं समर्पयामि. राधा देवतायो धुंडित पुष्पमालं समर्पयामि. राधेला गंधाक्षदा वा कुंकुवा. राधा देवता हरिद्रं कुंकुमं द्रव्याणि समर्पयामि. राधा आकर.
हाय इथलं काय काय नाही हायचं.
काय तुळस ही कर जरा तुला रांगोळी विंगोळी कर तिथं जरा आधुनिक साहित्य कमी.
आधुनिक साहित्य.
नटव जरा
पण तिला हात लावते ती.
हा, कसं नटवायचं ते सांगा की जरा.
आता घे त्याच्यावर ऍडजस्ट करून आता. बरं चालतंय, ठीक आहे.
पाटा बिटा रांगोळी.
बाकी कर तयारी. पाठ आहे जरा तिथं त्या ह्याच्या खाली. बर चालतं. हा आवरते, घे तयारी करून. हा वराडींना दे अक्षरा.
जो बाबा आलाय का मग?
काकांकडे आहे की.
आहे पंच आयुष.
बस आहे, तिला नाही गेले. जा, चला उठा.
थांबा मामा.
मामा थांबा.
होय.
हा, चांगलं ते थांबला असता मग मी.
विवाह वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमुहूर्तो सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीदितं बल्लाळो मुरडविनायकं विघ्नेश्वरम् ओदरं ग्रामो राम जलसंस्कृते गणपते सूर्या सदा मंगलम शुभमंगल. परशुराम तिसरा श्रीराम सीतापती हे ऐ कलिमाजी बौद्ध नववा कलिंके पुढे धाववा सूर्या सदा सावध सावधान समयो साधा समीपै असे वाग्वादान करा नकळात घटिका संपूर्ण आली असे भावे स गुरुचे पदांबुज धरल सावधान वाजंत्रे सा.
बाई काय खरं नाही.
ते बारका पाटा आणला होता ना, तो कुठे ठेवला? त्याच्यावर ठेव की कृष्ण.
सुपारी काढली की?
देवघरात ठेवलं.
काय माहिती आला असं.
तिघी नाव केलं आज.
काय केलंय ना, केलंय केलंय ना.
दिव्यांचं केलंय का?
कुठे इथं लावायचं का? कुठे लावायचं ते?
त्याच्यासाठी तर मग शेवटच्या दिवशी पौर्णिमा
देवापाशी लावलं
देवापाशी लावायचे का?
दिवशी तुळशीपाशी.
हो, तुळस असं ते काय म्हणतात का, कोजागिरी ना?
तुळशीपाशी लावलं तरी चालत काय?
त्रिपुरा.
कोजागिरी नाही, त्रिपुरा पौर्णिमा.
त्रिपुरा. घंटी घे वाजव.
त्रिपुरी पौर्णिमा जय सुख करता दुःख हरता वर्ता विनाचे नरवे पुरवे प्रेम कृपारियाचे सर्वांगे सुंदर.
घेतली काकाने. वाजव. पप्पाला ठेव की.
कात्ममे को मानते तन्नो सैनाथ प्रचोदयात्. कात्ममे को मानते तन्नो भैरवनाथ प्रचोदयात्. पुष्पांजलि समर्पयामि.
धर हो, असं टाकायचं. धर, टाक टाक द्या.
टाकी दिली का?
पाहू घ्या.
या नाही
हो राहू द्या.
धरे आर्यन. काका आमच्यासाठी वेळात वेळ काढून येताय तुम्ही.
हा
तुम्ही आमच्यासाठी वेळात वेळ काढून येताय म्हणलं.
हो ना.
काय आपल्या लोकांचे काय?
तुळशीचं लग्न तर झालं होतं. त्यानंतर ना आज होती त्रिपुरा पौर्णिमा. त्यानिमित्त इकडं मी 108 दिवे प्रज्वलित करत होते, कारण की या दिवशी दीप पूजन केलं जातं असं म्हणतात. त्याच्यामुळे मी 108 दिवे प्रज्वलित करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तुळशीच्या पाशी तुळशीचं लग्न झाल्याच्या नंतर दीप प्रज्वलित केलेले आहेत. छान अशा पद्धतीने तुळशीचं लग्न आणि दिवाळीतला हा सणही संपूर्ण पार पडला. मला शॉपमधून आल्याच्यानंतर साडी वेअर करणं झालंच नाही. रांगोळी वगैरे काढली, बाकीची साफसफाई केली, प्रसादाचा शिरा बनवला, दीप प्रज्वलित केले होते. त्याचबरोबर ते दिव्यांमध्ये तूपही घालायचं होतं. या सगळ्या गडबडीमध्ये साडी वगैरे वेअर करणं माझ्याच्याने झालंच नाही. त्यानंतर मग लगेचच काका आले आणि त्यानंतर तुळशीच्या लग्नाला सुरुवात झाली. पण असू देत, काही हरकत नाही. मेन म्हणजे तुळशीचं लग्न पार पाडणं हे गरजेचं होतं आणि ती गोष्ट झाली. तर अशा रीतीने आम्ही तुळशीचं लग्न आणि फटाके वाजून दिवाळीचा एंड केला. तर कशी वाटली तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.